मी आज तुम्हाला स्वामी समर्थांच्या चमत्काराची एक कथा सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ तो पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल आणि त्यातून तुम्हाला अनुभव देखील मिळेल. श्री स्वामी समर्थांचे सत्य आणि प्रत्यक्ष घडलेले चमत्कार. स्वामी समर्थांच्या भक्तांनी त्यांचा अनुभवलेला महिमा हा केवळ दंतकथा नसून प्रत्यक्ष घडलेली सत्य घटनाच आहे. आजही अनेक भक्त त्यांच्या कृपेचा अनुभव घेतात. येथे काही सत्य घटनांवर आधारित स्वामी समर्थांचे चमत्कार दिले आहेत. रेल्वे अपघात टाळला, भक्तांचे जीवनदान. पुण्यातील एक श्रीधर नामक गृहस्थ स्वामी समर्थांचे प्रचंड भक्त होते. एके दिवशी ते मुंबईला प्रवासासाठी ट्रेनमध्ये बसले होते. गाडीत गर्दी होती आणि तो प्रवास नेहमीसारखाच वाटत होता. ट्रेन एका मोठ्या पुलावरून जात असताना श्रीधर अचानक खिडकीच्या बाहेर पडले. स्वामी समर्थ या हाकेशिवाय त्यांच्या तोंडून काहीच बाहेर पडले नाही. पण आश्चर्यकारक म्हणजे त्यांना काहीही इजा झाली नाही. त्यांना रेल्वे ट्रॅकच्या बाजूला एका सुरक्षित ठिकाणी पडल्यासारखे वाटले. काही वेळाने लोक जमले. त्यांनी विचारले, तुम्ही वाचलात कसे? श्रीधर यांनी डोळे उघडले आणि त्यांना आठवले की पडताना त्यांच्या शरीराला कोणीतरी अलगद उचलल्यासारखे वाटले होते. ते नक्की कोण होते? तेव्हा त्यांनी जाणले, स्वामी समर्थांनीच त्यांचे रक्षण केले होते. डॉक्टरही झाले थक्क. असाध्य रोगातून मुक्ती. सोलापूरमधील एक महिला दीर्घकाळ एका दुर्धर आजाराने त्रस्त होती. डॉक्टरांनी तिला सांगितले होते की तिच्या उपचाराची कोणतीही शक्यता नाही. कुटुंबीय हतबल झाले होते. तिच्या नातेवाईकांनी तिला अक्कलकोटला नेले आणि स्वामी समर्थांच्या समाधीस्थळी तिच्यासाठी प्रार्थना केली. तेथील एका पुजाऱ्याने तिला प्रसाद दिला आणि सांगितले, स्वामींच्या आशीर्वादाने चिंता करू नका. त्या महिलेला एक स्वप्न पडले. स्वामी समर्थ स्वतः तिच्या घरात आले आणि म्हणाले, उठ बाळ, आता तुझा आजार संपला. ती दचकून उठली आणि तिच्या कुटुंबाने पाहिले की तिच्या शरीरातील सर्व वेदना अदृश्य झाल्या होत्या. काही दिवसांनी तिने पुन्हा तपासणी केली आणि डॉक्टर आश्चर्यचकित झाले. हे शक्य नाही. डॉक्टर म्हणाले, तुमच्या शरीरात आता त्या आजाराचा कोणताही मागमूस नाही. स्वामी समर्थांची कृपा तिच्या जीवनात चमत्कार घडवून गेली होती. पैसा नसताना यात्रा पूर्ण झाली. एक गरीब शेतकरी आपल्या कुटुंबासह अक्कलकोटच्या यात्रेला निघाला. त्याच्या खिशात फारसे पैसे नव्हते, पण स्वामी समर्थांवर अढळ श्रद्धा होती. तो म्हणाला, स्वामी समर्थ, मला तुमच्या दर्शनाला येऊ द्या, बाकी सर्व मी तुमच्या इच्छेनुसार सोडून देतो. प्रवासादरम्यान त्याला ठिकठिकाणी मदत मिळू लागली. काही भक्तांनी त्याला मोफत वाहन मिळवून दिले, काहींनी भोजनाची व्यवस्था केली. आश्चर्य म्हणजे त्याला कुठेही पैसे खर्च करावे लागले नाहीत. अक्कलकोटला पोहोचल्यावर तो स्वामी समर्थांच्या समाधीसमोर डोकं टेकवून नतमस्तक झाला. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. स्वामींनी त्याला एका पैशाशिवाय संपूर्ण यात्रा पूर्ण करून दिली होती.
शेतीमध्ये आलेला अद्भुत बदल. सोलापूर जिल्ह्यातील एका शेतकऱ्याची शेती सतत नापीक राहत होती. त्याने खूप प्रयत्न केले, पण त्याच्या जमिनीत पाणी टिकत नव्हते आणि पीक सुकून जायचे. एका स्वामी समर्थ भक्ताने त्याला सांगितले, स्वामी समर्थावर श्रद्धा ठेव आणि त्यांच्या नावाने शेतीत एक लहानसा ध्वज लाव. त्याने तसेच केले. त्या वर्षी अचानक पाऊस वेळेवर पडला आणि त्याच्या जमिनीत भरपूर पीक आले. ज्या जमिनीला आधी कोरडेपणा होता, तिथे आता हिरवळ पसरली होती. तो स्वतः अक्कलकोटला गेला आणि स्वामी समर्थांच्या समाधीसमोर धन्यवाद देऊन म्हणाला, स्वामी, तुमच्या कृपेने माझे आयुष्य बदलले. अडकलेला पैसा परत मिळाला. एक व्यापारी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडला होता. त्याला एका व्यक्तीने मोठी रक्कम परत द्यायचे कबूल केले होते, पण ती व्यक्ती गायब झाली होती. निराश होऊन तो स्वामी समर्थांच्या मंदिरात गेला आणि मनोभावे प्रार्थना केली. तेथील एका सेवेकऱ्याने त्याला प्रसाद दिला आणि सांगितले, चिंता करू नका, तुमच्या पैशाचा बंद दरवाजा उघडेल. 2 दिवसांनी अचानक त्या व्यापाऱ्याला फोन आला. ज्याने पैसे द्यायचे होते त्याने स्वतःहून त्याला पैसे परत करण्यासाठी बोलावले. व्यापारीने विचारले, तुम्ही अचानक का परत करत आहात? तो म्हणाला, मला 2 दिवस सतत एक स्वप्न येत होते. एका वृद्ध साधूने मला बजावले की मी तुझे पैसे परत केले नाही तर मोठा अनर्थ होईल. हे ऐकून व्यापारी थक्क झाला. स्वामी समर्थांनीच आपले पैसे परत मिळवून दिले होते. डॉक्टरांनी घोषित केलेला मृतदेह परत जिवंत झाला. मुंबईतील एका कुटुंबात एक मोठा संकट आला. त्यांचा तरुण मुलगा एका अपघातात गंभीर जखमी झाला आणि डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. आई वडिलांनी त्याच्या मृतदेहासमोर उभे राहून जय जय स्वामी समर्थ असा जोरात जप सुरू केला. ते करताच काही क्षणांत त्या तरुणाने अचानक डोळे उघडले. डॉक्टरांनी धावत येऊन तपासले आणि ते अवाक झाले. तो परत जिवंत झाला होता. हा चमत्कार ऐकून संपूर्ण रुग्णालयात जय स्वामी समर्थचा गजर झाला. स्वामी समर्थाच्या कृपेने अनुभव घेणारे लाखो भक्त. हे सर्व चमत्कार केवळ भक्तांच्या श्रद्धेचे फळ नाही, तर प्रत्यक्ष स्वामी समर्थांचे कृपा आशीर्वाद आहेत. स्वामी समर्थांचे नाव घेतले की संकट नाहीसे होते. विश्वासाने त्यांच्या मार्गाने चालले तर जीवनात अडथळे येत नाहीत. आजही त्यांची कृपा असंख्य भक्तांवर आहे. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. धन्यवाद.